नमस्कार मंडळी, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आणि मम्मी आणि आत्याला दोघींना पण जायचं आहे ठाणगावला पायी पायी. आज आहे मंगळी चतुर्थी, तर त्या दिवशी दादा आणि ते पण ज्योत आणायला मंगळी चतुर्थीसाठीच गेले होते, आले असतील ते. चला तर मग मी मस्त चहा करते आणि संतोषला पप्पाला स्वयंपाक बनवते. आता मम्मी त्या पण जाताच आहे थोड्या वेळात. हे बघा मस्त सकाळी सकाळी गवती चहा घ्यायला आले, कारण की मला चहा बनवायचा आहे. चला मग. हे बघा मम्मी त्या चाललंय सकाळी सकाळी ठाणगावला पायी पायी. आज मंगळी चतुर्थी म्हणून मम्मी ना आत्या दोघीच चालले. Bye bye. तर मी संतोषसाठी आणि पप्पांसाठी भेंडी आणि चपाती बनवते, त्यासाठी भेंड्या इथं कापून घेतलंय हे बघा, आणि पीठ पण मळून घेतलंय. आता भेंड्या ना इथं परतून घेण्यासाठी मिरच्या वगैरे कापून घेतलंय. आता मी भेंड्या परतून घेते, भेंडीची भाजी करते अगोदर आणि मग पोळ्या बनवते. आत्ताच कपडे वगैरे धुवून झाले आणि संतोषला भूक लागली, त्यांना पण चतुर्थी आहे तर त्यांच्यासाठी खिचडी बनवून घेते.
मला नाही लागत.
चला ना, खिचडी झाली, मी तुम्हाला बोलवायला आली.
थोडं थोडं टेस्ट करतो, येतो.
नाही ना, झाली ना,
12:34 झाले ना, 12:45 येतो.
मी खाऊन घेऊ का?
एवढी भूक लागली तुला? मी खाऊ का थोडं? मी थोडं दिवाला हे कर ना. हं? बारीकच काय व्हायची फॅट तर होऊ दे कमी आहे. आवाज चालू झालं होतं टाकी फोनमध्ये काय तूच तू मला माझं वजन कमी करतो, वजन कमी करायचं जेवण.
त्यासाठी लेट. आता 12 वाजता जेवलं पाहिजे, वजन कमी करायचं असलं साडे.
आज उपवास आहे ना, आणि मग उपवास काहीच खाल्ला नाही पाहिजे, फलाहार केला पाहिजे फक्त.
मग असं द्या ना भला आणून मला,
केळं आहे ना त्याच्यात, तुला खायची नाही.
मला आवडत नाही, मला पित्त होतं त्याने.
ते ड्रॅगन फ्रूट काप ना मग
ते त्याला 5 माणसं, भाऊ बाबा नाकाजी 7 माणसं, 7 माणसाला ते एक एक खात तरी येईन का?
द्यायचे दोन, त्याला दोन कापले म्हणजे
तुमच्या वाटीच मला देशान, मी मागच्या वेळेस खायला नाही.
खाय ना भाऊ, सगळं तू खाय, सगळं तू खाय.
तुम्हाला याद आली ती का माझी? सॉरी, आठवण आली होती तुम्हाला माझी ड्रॅगन फ्रूट खायच्या वेळेस?
नाही.
बाई मला शालू दिदी श्रुती म्हणी आम्हाला दिलं नाही तो नवऱ्यांना, त्यासाठी ठेवलं. किती गुणाचा नवरा आहे माझा, पाहिला का? तुम्हाला खरंच मी आठवण आली एवढी?
नाही कोणाच्या आता
कोणाची डायरेक्ट मी कोण आहे का?
बायको आहे.
येस.
नाही येत बायकोच्या
मग कसं काय ठेवलं?
असंच लाज काहीच नाही बायको भांडकुदळ.
ते सगळ्यांना कळतं मी भांडकुदळ आहे की नाही.
तू फक्त चांगलं चांगलं दाखवते, भांडलेलं
भांडकुदळ कोण आहे हे सगळ्यांनाच माहिती.
ते दाखवतच नाही, ते दाखवतच नाही तू.
तुम्ही ये भांडकुदळ का मी? मी कधी भांडलो तुमच्याशी? कधी भांडते तरी? एवढं प्रेमाने कोणीच वागत नसेल.
मला ब्लॉगिंग चालू करावं लागेल तेव्हा तू करायला.
करा ना मग.
बाबा एकच ब्लॉगर बरा घरात, पण दोन दोन
नको, आधीच माझी प्रायव्हसी गायब झाली नाही का?
चला ना, चलो चलो फिर.
चला ना, चल बाय.
इथं मस्त खिचडी बनवली आहे आणि इथं त्याच्यासोबत खायला झिरकं बनवलंय. मिरच्या पण तळल्या आहे, कारण की मिरच्या मला खूप आवडत्या. संतोषला तर नाही आवडत मिरच्या, मला आवडतं, मग मी माझ्यासाठी मिरच्या तळल्या, संतोषसाठी झिरकं केलं. आता लिंबू वगैरे कापते आणि संतोषला तो सांगितलं या, ते म्हणून येतो, परत एकदा कॉल करते. झालंय सगळं. संतोषला आज चतुर्थी धरायची नव्हती, मी 2 दिवसापासून म्हणत होते त्यांना चतुर्थी धरा चतुर्थी धरा, तेव्हा मला नाही बोलले. आज सकाळी त्यांचा अचानक मूड चेंज झाला. मम्मी त्यांना आणायला गेले होते, तिथून आल्यावर मला म्हणे मला पण चतुर्थी धरायची. मग मी माझ्या एकटीसाठी खिचडी बनवणार होते, परत मग त्यांच्यासाठी पण बनवली, मग लवकर बनवली थोडीशी त्यांच्यासाठी. आणि त्यांचा स्वयंपाक पण केला होता मी. स्वयंपाक झाल्यावर ते मला बोलले की मला उपवास धरायचा आहे. असं कुठं राहतं का बरं. संतोष ड्रॅगन फ्रूट कापताय, त्याला वरून एक कवर राहतो किती मोठा, अर्धा किलोचा असेल का हो?
त्या दिवशीपेक्षा मोठं आहे. मागच्या वर्षी एवढे दोन आले होते.
माझं पोट मोठं आहे ना, त्याच्यामुळं ते मोठं आहे.
असं.
चाटून घ्या ते पण. लय भारी लागला असं का हो? हे बाई, हे पण आहे ना थोडंसं वरती, ते पण घ्या, छान लागल.
आता बी लय बा.
हे घे, हे घे काढून.
नको ते नको, चांगलं नाही ते.
चल ना, त्याला काय झालं?
हो माय गॉड,
सगळी ठेवते नको ग.
नको ग, काही नको ग, कसं गोड आणि व्हाईट पण राहतं बरं का,
हा वाईट राहत ढवळं.
ढवळं.
तेवढं आहे ना.
मला वाटलं हे ढवळच निघा, पण ढवळं नाही निघत, मस्त निघत.
लाल लाल आहे.
असं वाटलं होतं, म्हणलं येतं ढवळं निघन का काय काय माहिती.
नाही त्याचं
दोन प्रकार आहे निघत, पण मस्त मस्त गुलाबी गुलाबी निघालं.
ड्रॅगन फ्रूट असं निघालं आमचं गुलाबी गुलाबी. आणि हे भाऊ बाबांनी त्यांना देता, हे आमच्यासाठी. आधी टेस्ट करायला आम्हाला द्यायचं, तुम्हीच केली.
पाहुणे काय
हा
घ्या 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 घे मी दादू ए दादू
या खायला
घ्या खा.
तुला बोलू का?
नंदू,
कसं आहे? लय मस्त.
ए नंदू, खाऊ
कसं आहे बाबा?
एकदम मस्त.
मस्त लागतंय ना खायला.
लाल आहे.
त्यांची झाली दुपारची जेवणाची सुट्टी. तर जेवणाची सुट्टीमध्ये आम्ही चाललोय गणपती बाप्पाला ठाणगावला. चला तर मग मस्त तयारी करते आणि संतोष आणि मी पटकन 15 मिनिटात जाऊन येतो. त्यांना सुट्टी तेवढ्या वेळात. मस्त तयार झाले गणपतीला जाण्यासाठी. संतोष तर 10 मिनिटं आधीच खाली जाऊन बसले, कारण की त्यांना कामावर बसायचे, त्याच्यामुळं. तर लेडीजला टाईमच लागतो आवरायला, पण त्यांना कोणी सांगावा. ते बघा माझ्या आधी गाडीवर जाऊन बसले. बघा इथं जत्रा पण भरते, खूप मोठी जत्रा आहे.
या या या, लवकर लवकर पाकिट खोला, लवकर लवकर घेऊन जा.
भरपूर मोठे सगळं काही आलंय इथं विकायला. हे बघा मंगळसूत्रे, लहान पोरांची खेळणी, सगळं काही आहे. इकडं पर्स आहे, स्पेशल स्पेशल दुकान आहे प्रत्येक गोष्टीसाठी. आणि फायनली आम्ही मंदिरात पण पोहोचलोय. हे बघा हे मंदिर आहे. हे चाललंय पुढं पुढं माझ्या मंदिरामधला परिसर. एवढी सारी लाईन आहे पुढे. हे बघा आमचं दर्शन तर झालंय, गर्दी बघा किती. आता चाललोय आम्ही घरी. संतोष चालले प्रसाद घ्यायला, कारण की सकाळी मम्मी त्यांनी तर नारळ फोडलं होतं, मग आम्ही पेढ्याचा प्रसाद घेतोय. हे बघा किती मोठी यात्रा आहे सगळीकडं, गर्दी पण खूप आहे. हे बघा चाललोय आम्ही घरी, पण आमचं दर्शन पण लवकर झालं. संतोषला प्यायचंय पाणी, तर मी त्यांच्यासाठी पाणी घेऊन जाते. त्यासोबत संतोषला हे लाडू पण देते, कारण की त्यांना पण उपवास आहे. शनकूर वगैरे करून घेते. मम्मीला त्यांना मंगळ चतुर्थी निरंकार आहे म्हटल्यावर लवकर स्वयंपाक बनावं लागेल आज, तर मग शनकूर करून घेते पटकन. हे बघा मम्मी पप्पा पाणी भरू राहिले मकाला. अय काळू, तू भाकर नाही खाल्ली का आज? का बरं नाही खाल्ली? का मम्मी पप्पाला हेल्प करताय पाईप घेऊन जायला, कारण की पप्पाचा हात दुखतो, मम्मी मदत करताय.
मी घेते शनकूर करून. कुलदीपनी 15 ऑगस्टला भाषण घेतलंय, म्हण रे.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, आज तुम्हाला मी काही 15 ऑगस्ट निमित्त शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत रीतीने ऐकून अशी माझी नम्र विनंती. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला.
मोठ्यानं मोठ्यानं बोलले.
आपल्या भारतातला अनेक नेत्यांनी बलिदान केले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, जय जय भारत.
अरे वा, लय छान म्हणलं बर का. हे बघ, तुला सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या,
कसा आला?
लय छान. तर मला आज बनवायचं डाळ, त्यासाठी मी कुकरमध्ये डाळ आणि भात दोन्ही पण टाकले डबे ठेवून. आणि डाळीला फोडणी द्यायची, तर मी मस्त फ्रेश फ्रेश कढीपत्ता घेऊन येते. आमच्या सोफ्याचं काम अपूर्ण राहिलेलं होतं, तर ते कंप्लीट करायला आले आज. सगळा पसारा झालाय हॉलमध्ये. हे हात होते ना, इथं थोडंसं हे होता, डिफरन्स होता, तर ते आले. काय झालं होते हातांना पहिल्या?
छोटे होते.
हे मोठे आहे का? ते मोठे आहे ना, हे छोटे होते. अच्छा, अजून देवघराला तिथं हे होता ना, ते पण क्लिअर करता येते. आणि मम्मी त्यांना भोग देते वानोळा म्हणून.
म्हणून तर ते नाही तर मग काय एवढं घाई घाई केली. मग म्हणलं त्याला एक भाजीला पण घेते.
डाळ भात तर शिजलाय माझा, आता डाळीला फोडणी द्यायची आणि इथं पालकाची भाजी करते मी. त्यासाठी पालकाच्या भाजीला फोडणी दिली, आता ती परतून घेते मस्त आणि नंतर मग डाळीला फोडणी देते. ते फ्रेम पण लावायची आहे घरामध्ये. कुठे लावायची ती घोड्यांची फ्रेम? इथं.
दाराच्या वरती.
आणि शिवाजी महाराजांची पण लावायची एक, ती इथं लावायची. इथं लावल्यावरच बघू. चला आता सर्व आवरलं, जेवण वगैरे झालं, किचन पण आवरून झालं आणि भांडे पण झाले. आणि संतोष पण गावात गेले, गावात एका ठिकाणी ड्युट्या आहे, तर काय माहीत केव्हा येतात ते, ते आलं तर ते जेवतात की काय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.